चिपळूण संगमेश्वरचे कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सर यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायांचे दर्शन राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या पदाधिकाऱ्यांनी घेतले. यावेळी जिल्हाध्यक्ष जाकीर शेख हसन, उपाध्यक्ष इमाम शाह, डॉक्टर समीना परकार, वहाब सुर्वे, जिल्हा सरचिटणीस जमालुद्दीन बंदरकर, संगमेश्वर तालुका महिला संघटक व चिपळूणच्या माजी नगरसेविका फैरोजा मोडक, बेसिकचे पदाधिकारी नूरभाई बिजले, मकबूल बिजले तसेच संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष शौकतभाई मागझनकर उपस्थित होते. आमदार शेखर निकम यांची हिंदी भाषा प्रचार समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. शिवाय आमदार शेखर निकम, माजी सभापती पूजाताई निकम व सर्व नु- निकम कुटुंबियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.